आपण पाहत आहे दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. माजलगाव कहार समाज संघटना राष्ट्रीय महासचिव अंकुशराव बलैया साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मच्छीमार समाज बांधव यांना मासेमारी व्यवसाय करण्यासाठी साहित्य खरेदीसाठी मच्छीमार आयुक्ताकडून प्रत्येकी एक लाख आठ हजार रुपये कर्ज मिळवून दिले असल्याची माहिती कहार समाज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष जालिंदर श्रीधर पंडोरे यांनी दिली आहे. अनेक वर्षांपासून मच्छीमार समाजासाठी जनजागृती करून मंत्रालयात अनेक प्रकारचे निवेदन यावेळी देण्यात आले. माजलगाव येथील मासेमारी व्यवसाय करणाऱ्या मच्छीमार समाजासाठी होडी, जाळे इत्यादी मच्छीमारीचे साहित्य घेण्यासाठी कहार समाज संघटना राष्ट्रीय महासचिव अंकुशराव बलैया साहेब यांनी सामाजिक कार्य करत असताना एस बी आय बँकेतून एक लाख आठ हजाराचे कर्ज मिळवून दिले. तसेच इतर मच्छीमारांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले आहे. त्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे कहार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष कान्होजी याबद्दल लहिरे साहेब आणि संघटना राष्ट्रीय अध्यक्ष जालिंदर पंडोरे साहेब सर्व पदाधिकारी यांनी अभिनंदन केले आणि याचे मार्गदर्शन लाभले.
असल्या ह्या नात्याने एकदरा येथील तालुका माजलगाव जिल्हा बीड इथले रहिवासी असलेल्या ह्या मच्छीमारांना जाळे आणि होडी घेण्यासाठी यांना मी एक लाख आठ आठ हजार रुपये तालखेड येथील एस बी आय बँकेतून लोन करून यांच्या मुलाबाळासाठी व्यवसायासाठी मी दिलेलं असल्याबद्दल मी या सर्व मच्छीमारांचे आभार मानतो आणि बँकेवाले मॅनेजर साहेबाचे बी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. नाव काय तुमचं?
महादेव उल्हास परदेशी एकदरा.
महादेव उल्हास परदेशी, राहणार एकदरा का?
हो.
आता हे पैसे कशाचे तुम्हाला भेटले?
मच्छ मच्छीमार.
मच्छीमारीसाठी साधन घेण्यासाठी होडी, जाळे, बोट घेण्यासाठी.
होडी होडी जाळे.
कुठल्या बँकेचं कार्ड आहे तुम्ही आता हे loan?
S B I.
S B I Talkhed.
चाल केलं.
बँकवाल्या मॅनेजरने तुमच्या गरिबाचे कामं केले, त्याचं अभिनंदन मी करतो माझ्या वतीने.
केले केले केले.
तो नाव काय रे बघा?
गोरख बाबुराव घुंगाशे.
गोरख बाबूराव घोंगस. तुला पैसे किती पडले तर?
एक लाख आठ हजार.
एक लाख आठ हजार. कशासाठी पडले तर?
हे होय जाळे होडी ते आणण्यासाठी.
मासेमारीचा व्यवसाय करण्यासाठी. ठीक आहे. हे तुमची अंमलबजावणी कोणी केली?
अंकुश रामभाऊ बोले.
अंकुश रामभाऊ बालिया.
अंकुशराम बाबाला. मी कहार समाज संघटनेचा राष्ट्रीय नेता व सचिव असल्यामुळं या गरीब मच्छीमारांचे कागदपत्र करून यांचे यांना लाभ मिळवून दिला, याच्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, बीड. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.